परिवारवादामुळे भारतीय राजकारणाचं मोठं नुकसान झालंय. इंडिया आघाडीतील सर्वच प्रादेशिक पक्ष आणि काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष घराणेशाहीत अडकलाय, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक भाषणात करत असतात. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघात उभ्या असलेल्या 86 प्रमुख उमेदवारांच्या नावावर नजर टाकली असता त्यापैकी 29 उमेदवार हे घराणेशाहीतून आल्याचं स्पष्ट होतं. यातूनच मोदींनी केलेली टीका खरीही वाटते. मात्र सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे मोदी घराणेशाहीवर वारंवार प्रहार करतात त्यांच्याच भाजप पक्षानं महाराष्ट्रात सर्वाधिक 12 मतदारसंघातील उमेदवार हे घराणेशाहीतून दिले आहेत. त्या खालोखाल उद्धव सेनेचे 7, काँग्रेसचे 4 आणि शिंदे सेनेचेही 4 उमेदवार हे घराणेशाहीचा वारसा चालवत लोकसभेच्या मैदानात उतरलेत. चला तर आपण पाहूया कोणते उमेदवार घराणेशाहीचा वारसा घेऊन निवडणूक लढवत आहेत. सर्वप्रथम नाव येतं ते बीडच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचं. या दिवंगत उपमुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत. दक्षिण अहमदनगरचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते आणि आता भाजपचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे यांचे पुत्र आहेत. सुजय यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील हे सुद्धा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री होते. जळगाव जिल्ह्यातील रावेरच्या उमेदवार रक्षा खडसे या ज्येष्ठ नेते आणि मंत्री आमदार एकनाथ खडसे यांच्या सूनबाई आहेत. नंदुरबारचे उमेदवार डॉक्टर हिना गावित या भाजपचे कॅबिनेट मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. पुढे नाव येतं ते धुळ्याचे डॉक्टर सुभाष भामरे यांचं. हे आमदार गोरसताई भामरे यांचे पुत्र आहेत. पुढचं नाव येतं ते साताऱ्याचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचं. हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज असून त्यांचे काका अभयसिंग राजे यांच्या प्रेरणेतून उदयनराजे राजकारणात आले. त्यांचे एक बंधू शिवेंद्र राजे हे आमदार आहेत. माढ्याचे वादग्रस्त उमेदवार खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर हे साताऱ्याचे माजी खासदार हिंदूराव निंबाळकर यांचे पुत्र आहेत. अमरावतीच्या बहुचर्चित उमेदवार नवनीत राणा या भाजपला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार रवी राणा यांच्या पत्नी आहेत. जळगावच्या उमेदवार स्मिता वाघ यांचे वडील पंचायत समिती सभापती होते, तर सासरे 25 वर्ष सरपंच होते. स्मिता यांचे दिवंगत पती उदय वाघ हे भाजपचे जळगाव जिल्हाध्यक्ष होते. तसंच अकोल्यातील उमेदवार अनुप धोत्रे हे सध्याचे खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र आहेत. वडील गंभीर आजारी असल्यानं अनुप यांना पक्षानं उमेदवारी दिली. तसंच शिंदे सेनेचा आपण विचार केला तर कोल्हापूरचे आमदार खासदार संजय मंडलिक हे दिवंगत खासदार सदाशिव मंडलिक यांचे पुत्र आहेत. हातकणंगलेचे उमेदवार खासदार धैर्यशील माने हे माजी खासदार निवेदिता माने यांचे चिरंजीव आहेत. तर यवतमाळचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील या हिंगोलीचे मावळते खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत.